ही बघा पताका कशा लावलेत झाडांना. आवाज बघा कसा येतो, आई कपडे धुते तर. चला मित्रा हो, आता चाललो आम्ही नदीवर. तर काय मासे बिसे बाटलीत गुंतवू. आई कपडे पण धुवाय चाललोय, तर आम्ही पण चाललो आई बरोबर. जरा बाटल्या बिटल्या आणल्या. जाणार रे, बाटल्या दाखवा आपल्या मासे कशा. आण लवकर बाटल्या कशा आपल्या काढल्या त्या. आई लागली तिकडे कपडे भरायला टपात पटापटा पटापटा. तर बघू आज नदीवर काय करता येईल त्या. तर आम्ही घेतल्या बाटल्या बारीक पोरांसारख्या तिकडे चटपटी करायला. आई अजून एक बाटली नाईंची तिकडे चालू आहे. नाही हो, एक इथं बघतो ढोण्यासारखा मधी ना पीठ दाखवा आणि इकडं. तू नको ना पाहू बाबू मधी मधी, तू तर कॅमेऱ्यात जा नको पाहतो नाही या पीठ. यो बाबू आमचा डायरेक्ट कॅमेऱ्यातच रोखून पाहायला, किती सांगला तरी ऐकव नाही मोठा, क्या नाही ऐकत ना रे. वर बघा, चलो चाललो आम्ही नदीवर. ही सगळी पब्लिक आहे पोरा नदीवर. तर आता आम्ही निघलो तर डायरेक्ट नदीजवळ पोहोचलो का दाखवतो. आलो आता नदीच्या काठावर, कारण की आमच्या घरापासून नदी जवळच आहे ना, त्याची मुलं आलो पण नदीवर लगेच.
ढोसाला हवा ना तसा गवत.
तसा नाही, पाण्यातला पाहिजे मला तो. पाण्यात तर पाहिजे हिरवा हिरवा गवत तुला.
कोण?
तो नाही वेगळा राहत ना ते हिरवा हिरवा. मी फिश टँक किती आहे ना घरी, त्यात मासे यांना दाखवला ना किती भारी आहे ना रे.
काय नाही ना, तो सवय नाही त्याची. अगं आता इकडे जाऊ खाली
तर बैल मस्त नाहीत, मजबूत.
खाली सांगत जाऊ.
बुराड आहे इकडं.
या त्याही बेना करायला लावला वाडीला वय.
हो ना.
त्यात ते धबधबे.
हो, तर पहा आम्ही आलो नदीत, तर नदीला अजून लय पाणी आहे मित्रांनो. बापा बापा बापा,
ओली भाजी होती.
कुठं भाजी
तसं घरा मासलीची
कॅची आपले?
टाकाची ती भाजी नाही खाली जरा मग ते टोक तसंच ठेवला ना.
काही रात्रीची
हा,
तर आता
जर टाकून पुसून खा मरल.
असं रे, तर यो यातला एखाद जण जाता ना का नाही?
हा, नाही जायचं ना, दार लावून त्याला
असं काय बात.
टाकून पुसून खा.
तर फायनली आम्ही आलो नदीत. बघा वा, इकडे बघा हिरवा हिरवा. पहिला इकडे काय येत नव्हता मित्रांनो चिंबाट, आता तर लय इकडं आता कोणी येत नाही, आलशी झाली माणसा सगळी इकडची गावची.
हिरवा
आता पहिली आता नलांवर धवायला, आता पहा
फसली.
त्या पाय तिकडे बाटल्या कशा टाकून ठेवेल नाही. तर अजून भरपूर नदीला पाणी आहे. वर्षातून एकदा दोनदा तर मला नदीत या लागतंच नाही. बघा कपडे, ही बघा पताका कशा लावलेत झाडांना.
ही लोक आता कशी शहरात
तर ही लोका शहरातली लोका तिकडं वरती कपडे फेकतात ना, मग पूर्ण नदीचा पूर पाणी आला ना का वरून पाणी जातो ना तिकडून इकडून, मग डायरेक्ट डायरेक्ट इकडं सगळा झाडांना अडकवत जातो. बघा मित्रांनो, म्हणून शहरातली लोकांनी तुम्ही जरा कचरा टाकायचा टाला. आमच्या इकडं हाल होतात, आम्हाला इकडं घाण होते सगळं. हे बघा कसं कपडं बिपडं लटकवलं.
पहिले कसे लोक
पहिले इकडे एक पण कचरा नाही दिसायचा.
इकडं म्हणजे कसे गावठी गावाला इकडं आणून गरीबाला पोहोच करत नाही.
हां हां, पहिले गरिबांना द्यायची, आता आता गरीब लोक पण घेत नाही.
आता ती फेकून देत.
आता ती पण जरा पैसेवाली झाली ना,
आता सुधरली.
सुधारली त्याची मुलं. या बघा तुम्हाला मी दाखवतो, हे नदीचा हाल आहे. हा ते बघा,
जसा बाजार दुकानच त्या बाय.
या बघा दुकान. बापरे, आता लई बेकार झालाय कंडिशन इकडं. हा
तर जशी जत्रात ना तसं कपडा काय ठेवेल.
मग हे बघा, एवढं तर दुकानात पण कपडे नसतात मित्रांनो, एवढं लावलं ते बघा. असा नदीनी सगळा या केलाय बघा. इकडं पण बघा पूर्ण नदीला तुम्हाला साईडला असाच भेटेल वरती, कारण की पावसात पाणी गेले म्हणून इकडं पूर्ण घाण अडकवलंय. पहिला एक पण असा बघायला भेटत नव्हता
तिकडं खालीवर ते तसाच सगळे झाडांना लटकवेल.
ना.
हं.
खालपर्यंत जोपर्यंत नदी जाते ना तोपर्यंत मित्रांनो लक्ष तिकडं मारा, बघा कसा. हा वरती पण तसाच सगळीकडे घाण अशी. या शहरातले लोकांमुळे जास्त होतं,
काका गवत आहे.
कारण की गावची लोक तर टाकत नाही नदीत बिदीत कचरा बिचरा.
काका गवत आहे.
आपल्याकडची पण टाकतात पण एवढी नाही असा.
गवत आहे.
इकडं मासा आहेत. आता आम्ही इकडं आमचा या करू. हा त्या नाही मी सांगत, त्या बिसरा ना त्या मी गवसन बरोबर.
काका या सांगा.
तर मासा आहेत बघा
पोरे हा.
बघ यात मासे हा, यात मासे हा.
पाण्यातला.
हो तिथं खूप
मला पीठ दे यात. काका काल
पिशवी तूच कालव, मी तुम्हाला करून दाखवतो तसा करा. नदीचे ते साईडने पण ते झाडांना बघा दिसत असेल तुम्हाला, पूर्ण जांभळीच्या झाडांना कपडच कपडं, अशी घाण झाली यावर्षी. गेले दरवर्षी नव्हते पण यावर्षी जरा जास्तच झाला ना.
ये वर्षी जास्ती कोहट पण मोप आला होता ना.
हा तर बघा पूर्ण कचरा अडकवलाय. आता आई लागले कपडे धुवायला. आणि इकडं पाण्याचं झिनव आहेत, म्हणजे या खडकातून पाणी निघतं इकडं अजून पूर्ण नदीच्या साईडला. कपडे धुवायला लावलं नाही लागलं नखरं करायला. झालं काय गोल?
हो, झालं काका, झालं.
मासं बघा किती खेळायला लागले.
मला हो दे.
तर बघा, एक चिंबोरी भेटली मला. आता माशांसाठी मी ट्रॅप लावून ठेवला आहे. तिथे पीठ आहे. यांना एक तरी मासा भेटेल का नाही काय माहीत. मला भेटला तर बघू, आम्हाला भेटला तर मस्त रस्सा करून ना जेवण. काय ग?
हम्म. दोन तीन धरा ना वाकरून बाकरून
10 चिंबोरे पानशिले राहत पण नदीत पानशिले फार राहता ना.
वाकरून. हम्म. शिपर होत ना ते तिकडं.
शिप कुठं?
हम्म. तिकडं पण ह
कपडे नाही आणला, नाही तर जातू बुडाय.
भरेल आहे ना पाण्याचं.
एक तरी मासा धरतो.
तर बघा किती हिरवा हिरवा मस्त गार गार मस्त थंडा थंडा. यो उपट रे बाबू एक. तर आवाज बघा कसा येतो. आई कपडे धुते तर धपाक धपाक धपाक. दाखव का आपटून असं कपडे धुवायचं ना ग.
हा, असे आहे.
टी शर्टचा कलर निघाला का नाही का शर्टाचा?
नाही ते.
नाही. तसं कपडे धुवायचं नाही तर आमच्या शहरात
आम्ही ते शहरात ते काय मशनीत ते त्यातच गादार पिलून पिलून नाही आम्ही ते म्हणजे रग आपल्याला ताकद ता वापरायचा.
मशनीत निला पिलून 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 आयता असा का. असा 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 धुवायचं. याला बोलतात कपडे धुवणं. असं धुवायला लागतात कपडे.
असं धुवायचं ते. आपली ते गावाला शेती आपली ते मसनीत ते मस जलूनच सांगितलं ना सगळा.
हम्म.
ना.
बघा मित्रांनो, असं कपडे धुवायचं नाही तर शहरात तर डाग पण नाही निघत. ओ मशीन कॉलर पण नाही सफेद. असं कपडे धुवायला लागतात. तर झालं फायनली आमचं कपडे धुवून. लास्टचा आहे आईचा.
ये के बाहर.
तर झालं सगळं कपडे धुवून. आता आम्ही निघू 5-10 मिनटात.
असं धुवायचा ना आपल्या इकडं उकालाचा पाणी तसं टाकायचं नाही.
मासा तर आम्हाला एक पण आहे. बाबू जरा काढ, भेटला का नाही एक तरी. तर ते मासं पकडतात त्यांनाच पकडतात ते, आम्हाला तर एक पण नाही भेटला ना रे. दाखव बघा, एक पण नाही. मस्त ने कोलंबी भेटली होती तर बाब्याला धराय घालवला.
हा.
गेली.
तर बाब्या कोठं हात कोठं ना काय कोठं.
मोठी.
जरा मोठीच होती ना. आम्ही चाललो आता आणि या माझ्या फिश टँकमध्ये टाकायला मी घेतला नदीतला ह्यो एक कांदासारखा झाड घेतलाय आणि या एक घेतलाय.
चलो आम्ही चाललो ना भुसल्यानंतर दे.
मुलाच घेतल्यात मित्रांनो, गवत नाही घेतला, डायरेक्ट बीज घेतलाय. तर चाललो आता, बघू फिश टँकमध्ये कसा दिसतो तो. काय रे चल पटकन, मी तुमचे मागं पला पटकन, त्याला राहून दे मागं पला का. चाललो आम्ही फायनली आता घरी. कपडे धुवून झालं आमचं.
काय लागत पण
लावून दे भुसल्यानं.
चढाय फार लागेल बघा किती चढाय लागतो. चढून आलो आम्ही चढून.
चलो चला.
Wow, cool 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 cool. एक नंबर पाणी. काय ही लाकडा बघ इथं किती. तर चालली आता आमची गँग. बाबूनी बाटल्या घेतल्या, टाकल्या नाही. अतुलनी चप्पल आणली होती ना काय तर? हा,
मला तर भेटली होती.
काय
ते दोन बिस्किटा ठेवेल होती, दोन बिस्किटा होती ठेवेल, ती पण आता माजरान खाली यायला.
द्या काका पुढं.
<laughs> ना ते भाजी ही खालावा. माशी तर माशी नाही लागली हं.
तर आता भाजी काय करशील?
करण सुका बिका मावरा
आईनी हे केली, सालपट घ्यायला लावली पेटवायला. काय इकडे बघा किती गच्च आहे असा, गच्च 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 गच्च. इकडून जायला लागतं आम्हाला. अशी वाट आहे मस्त, थंडगार वारा.
तोडेला आहे ना तर फार लगे डोकू
तोडलाय वाट केली. ही बघा वाट कशी आमची, अशी डेंजर वाट, अशी वाट आमची आहे
इथून बैला हो एक ना काही.
बघा. इकडनं आम्ही नदीवर येतो. अरे अरे पडशी.
अरे गाडी बंद कर.
ती आमची आहे इकडं जागा, ती तिकडं माल आमचा आहे तो. तर आम्ही काय माला लावतच नाही ना. या कचरा कोणी टाकला इकडे?
एक होता सांगू हा
तर ती सगळा माल आमचा आहे मित्रांनो. यो इकडचा
नाही नको सांगू
यो गवत झालाय तो सगळा
सांगू त्यांना झाडावं
इथून तर त्या खजरीपर्यंत आहे आपला. खजरीपर्यंत ना का माल ते का नाही?
ते खजरी नाही तर पोही
तिथं यो पाणी वाहत आहे तो ना
होते पण
अथूनशी कोणचे पण ये झाडाशी.
ही झाडा हद की नाही होते साग यो साग
हा यो साग तो साग,
हा यो हदचा ठेवी
यो साग ना तो साग.
यो साग है ये मोठं झाड होती
आता मला जागा दाखवून ठेवते, मला माहित नाही त्याची मुलं.
यो दगड होता ना तो यो गोटा है ना यो गोटा
हा ये गोट्यापासून आपली.
यो गोटा तो तर मग एक वर्षाचा
तर चला आम्ही गावापर्यंत पोहोचलो आता. असा झाला ते आमचा गावापर्यंत आलो आता. आता आम्ही घरी पोहोचू. तर जागा बिगा बघितली मी, दाखवून ठेवले आता, म्हणजे माहीत झाला मला, तर काहीतरी करता येईल असा त्याचे मुलं.
घर नाही तर झाडा लावून टाकायची मोठी मोठी ना ग.
पोहते ना.
निश्चित ठेवायची, निश्चित ठेवायची जागा तसा.
काय? हा, म्हणजे कसं एक झाडा लावून तर होईल ना.
तर त्यात ना.
का होतं ही? अशी फाटली त्यांची.
लोका भात लावत तेवढी.
भात को लावायचं, नांगर घालायचं काय? ट्रॅक्टर असं काय ते 2 तासा करून ते रस्ती तर होता.
हा.
मग पूर पाणी ये.
तर चला, फायनली आम्ही आलो घरी. आता व्हिडिओ इथेच संपवू. पुढचा व्हिडिओ नंतर मग बघू, पुढच्या व्हिडिओत भेटू आता. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 बाय.